हाय फ्रेंड्स, तर आज आपण बघा इथे उरलेले तुकडे घेतलेले आहेत. अस्तरचे तुकडे आहेत, त्यानंतर साडीच्या काठाचे तुकडे आहेत, कापडाचे तुकडे आहेत. असे आपण काम करताना बरेच तुकडे उरत असतात, तर ते टाकून देण्यापेक्षा आपण त्याच्यातून काहीतरी छान गोष्ट बनवू शकतो. तर आज ते मी ह्या सगळ्याचा वापर करून एक छानशी पर्स तयार करणार आहे. हे बघा, इथे दोन चेनसुद्धा घेतलेले आहेत. तर आता आपण तयार करायला घेऊया. तर इथे मी पहिल्यांदा घेतलेले आहे अस्तर. हे बघा, हे पण उरलेलंच आहे. वन पीस वगैरे काय आपण मोठे शिवतो तेव्हा थोडेफार उडतात जर, कारण आपण तेव्हा काठोकाठ कापड नाही आणत, जास्त आणतो थोडंफार. तर बघा, आता इथे अस्तर घेतलेलं आहे, त्यावर ही एक लेस आहे साडीची, साडीचा जो काठ आहे तो आहे. तर तो आधी एक शिलाई मारून जोडून घेतलेला आहे अस्तरला. आता आपल्याला लगेच वरच्या साईडनेही शिलाई मारून घ्यायची आहे काठाच्या. तर हे बघा, इथे आता आपली झालेली आहे शिलाई मारून. आता ह्या काठावरच आपण दुसरा काठ बसवणार आहोत. तो थोडासा त्या काठाच्या वरती लावायचा आहे, म्हणजे तो आधी जो आपण काठ लावला आहे तो आतमध्ये गेला पाहिजे, पाव इंच तरी आत गेला पाहिजे, या पद्धतीने लावायचा आहे. त्यामुळे सुतं वगैरे काही निघणार नाहीत. हे बघा, इथे आतमध्ये गेला पाहिजे असा वरचा काठ ठेवायचा आहे. आणि या पद्धतीने आपण सगळे काठ जोडून घेणार आहोत. तर इथे माझे दोन पट्ट्या जोडून झालेल्या आहेत. आता ह्या पट्टीलाही मी लगेच वरतून शिलाई मारून घेणार आहे. जर तुम्हाला वेळ वाचवायचा असेल तर दुसरा काठ लावतानाही तुम्ही डायरेक्ट मारू शकता, पण यामुळे आपली फिनिशिंग चांगली येईल. हे बघा, कापड वगैरे कुठे चुन्या येऊ नयेत यासाठी असं व्यवस्थित पाठीमागे पकडायचं आहे. आता मी ह्या सर्व पट्ट्या लावून घेते. माझ्या 4 पट्ट्या होत आहेत लावून. बघा इथे आता मी बसवून घेते सर्व. तर इथे 4 काठ मी लावून घेतलेले आहेत. आता एकच काठ माझ्याकडे शिल्लक आहे, म्हणून मी आता एवढंच कटिंग करून घेते. तुमच्याकडे अजून असेल तर अजून एक लाईन वाढवली तरी चालेल. पण बघा, आता हा एक मी दुसऱ्या कापडावरती बसवून घेत आहे. हे बघा, आधी खालच्या साईडनी अस्तरला जोडून घ्यायचं आहे, त्यानंतर वरतूनही लेसवर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. ते व्यवस्थित असं करून घ्यायचं, चुन्या वगैरे यायला नकोत म्हणून. तर आता हे झाली शिलाई मारून की आपल्याला ही एवढीच पट्टी कट करून घ्यायची आहे. तर बघा, आता इथे मी कट करून घेते.
ते बघा इथे आपलं झालेलं आहे कटिंग. हे बघा आता असं ठेवायचं आहे आणि आपल्याला इथे मध्ये चेन बसवायची आहे, चेन जोडायची आहे. त्यासाठी आता इथे मी दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत अस्तरच्या, ह्या अशा फोल्ड करून ठेवायच्या आहेत. आणि आता आपण एक एक जोडून घेऊया पट्टी. फोल्ड करायची आहे आणि याप्रमाणे जोडून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या चेनला फिनिशिंग खूप छान येईल. डायरेक्टली आपण अशी चेन लावू शकतो, पण त्यामुळे सुतं पण निघतील कापडाची आणि फिनिशिंग पण छान दिसणार नाही. म्हणून या पद्धतीने आपण अगोदर पट्टी मारून घेणार आहोत आणि मग चेन जोडणार आहोत. तर बघा आता ह्या पट्टीलाही मी अशी पट्टी मारून घेतलेली आहे. तर वरतून आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे ह्या पट्टीवरती. याप्रमाणे दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर एका पीसची आपली झालेली आहे. आता या पीसला आपण मारून घेऊयात दाब शिलाई. तर बघा इथे आता आपली दाब शिलाई सुद्धा झालेली आहे. तर आता आपल्याला ही पट्टी आतल्या साईडला फिरवायची आहे आणि वरतून शिलाई मारून घ्यायची आहे. या साईड अशी फिरवायची आहे आतल्या साईडला आणि वरतून शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे आपलं एक पट्टीची जी शिलाई आहे ती मारून झालेली आहे. आता ह्या पीसचं पण आपण करून घेऊया. तर हे बघा आता इथे झालेली आहे आपली ही शिलाई सुद्धा मारून. तर आता आपण बसवणार आहोत चेन. तर हे बघा इथे ड्रेससाठी वगैरे चेन मिळतात, त्यातली चेन घेतलेली आहे मी. आता बघा इथे एक साईडनी पहिल्यांदा आपण जोडून घेऊया. चेन ओपन करून घेतलेली आहे आणि थोडंसं जोडून घेतलेलं आहे. त्यानंतर हे बघा हे रनर जे आहे ते पुढे सरकवून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित चेन बसवता येईल. तर ते एका पीसला आपली जोडून झालेली आहे चेन. आता हे पीससुद्धा चेनला जोडून घ्यायचं आहे. तर पुन्हा मी चेन थोडीशी खोलून घेतलेली आहे. आता व्यवस्थित इथे शिलाई मारून जोडून घेणार आहे. त्यानंतर थोड्या अंतरावरती दाब उचलून मी रनर चेनचा जो रनर आहे तो पुढे सरकवून घेणार आहे आणि व्यवस्थित चेन जोडून घेणार आहे. तर हे बघा इथे आपली चेन जोडून झालेली आहे. दाखवते मी खोलून बघा आता फिनिशिंग आपली खूप छान आलेली आहे चेनची. तर आता जे एक्स्ट्राचं आहे ते आपण कट करून घेऊयात.
तर हे बघा इथे झालेलं आहे कट करून. आता दुसऱ्या साईडनी आपण जे खालीवर आहेत कापड ते एका लाईनमध्ये सरळ कट करून घेऊया. इथे मी मोजून मापून काहीच घेतलेलं नाही आहे. हे बघा, आता आपण घेणार आहोत एक अस्तरचा पीस घेणार आहोत, तोही मी 2-3 पीस एकत्र जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला याप्रमाणे याला जोडून घ्यायचं आहे, चारही साईडनी शिलाई मारून घ्यायची आहे. आता मी आधी कट करत बसत नाही आहे, आधी जोडून घेते आणि मग एक्स्ट्रा असणारं पूर्ण कट करून घेते. तर बघा या पद्धतीने अस्तर खाली ठेवायचं आहे पीसच्या आणि दोन्ही एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. हे बघा चारही साईडने आपल्याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. यामुळे आपला एक कप्पा तयार होणार आहे. आपण आता चेन बसवलेली आहे, त्याला कप्पा तयार होणार आहे. तर हे बघा, तर इथे आपलं जोडून झालेलं आहे. आता आपण जे एक्स्ट्रा आहे कापड ते कट करून टाकूयात. चारही बाजूने व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तर इथे झालेलं आहे कट करून. तर हा बघा आता चेन खोलल्यावर तुम्ही बघू शकता आपल्या आतमध्ये कप्पा तयार झालेला आहे. आता आपल्याला याच मापाचा दुसरा एक अस्तरचा पीस कट करून घ्यायचा आहे, जो आपल्याला बॅक साईड, आता ही पुढची साईड आपली तयार झाली आहे पर्सची, तर आता आपल्याला मागची साईड तयार करायची आहे त्यासाठी. तर हे ती मी कट करून घेते. तर इथे कट करून झालेलं आहे. आता याच मापाचा मी इथे एक कापड आहे ते कट करून घेत आहे. हे साडीमधलं कापड आहे पण थोडंसं जाड आहे, चांगलं आहे म्हणून मी घेतलेलं आहे. जर पर्स वगैरे तुम्हाला शिवायची असेल तर शक्यतो थोडंसं जाड आणि चांगलं कापड घ्या, पातळ कापड घेऊन टिकणार नाही पर्स. तर हे बघा इथे घेतलेलं आहे. आता याला मी ना लाईन मारून घेणार आहे. हे बघा अशा क्रॉस क्रॉस लाईन मारून घेतलेल्या आहेत. आता या साईडनीही लाईन मारून घेणार आहे. इथे पण मी काही मोजलेलं नाही आहे, एक आपल्याला अंदाज येतो त्याप्रमाणे समान अंतरावर फक्त लाईन मारत जायच्या आहेत. यासाठी लाईन मारलेल्या आहेत की आपल्याला यावरून शिलाई मारायच्या आहेत. तेव्हा हे दोन जे पीस आहेत ते आपल्याला शिलाई मारून जोडायचे आहेत. ज्या खुणा केलेल्या आहेत त्यावरून पटापट शिलाई मारून घ्यायच्या. आणि वेगळा कलर वापरलेला आहे, म्हणजे जो आपण पुढच्या साईडच्या पर्सचा कलर आहे तो रिळीचा कलर वापरलेला आहे, त्यामुळे तो उठून दिसेल.
तर आता मी या पटापट शिलाई आधी मारून घेते. हे बघा, मागच्या साईडने बघायचं आहे व्यवस्थित येत आहे का ते. यामुळे आपले स्क्वेअर स्क्वेअरची अशी डिझाईन तयार होणार आहे पाठीमागच्या साईडला. आणि तिथे जर तुम्ही स्टोन वगैरे काही चिकटवले, त्या चौकोनामध्ये एक एक असा स्टोन चिकटवला तुमच्या आवडीच्या कलरचा, तर ती साईड ही डिझायनर तयार होईल. आणि आपण दोन्ही साईडनी पर्स वापरू शकतो, एकदा ह्या साईडनी आणि एकदा त्या साईडनी असंही वापरू शकतो. तर बघा, आता ह्या साईडच्या आपल्याला शिलाई होत आलेल्या आहेत. तर आपण आता दुसऱ्या साईडनेही लगेच शिलाई मारून घेणार आहोत. जे दुसऱ्या साईडने अशा बघा आता अशा झालेल्या आहेत. आता आपण या साईडने मारून घेणार आहोत. जे मार्किंग केलेलं आहे त्यावर शिलाई मारत जायचं आहे. तर ह्या बघा, आता आपल्या इथे झालेल्याच आहेत मारून. तर आता मी तुम्हाला पाठीमागून दाखवते. हे बघा, असे छान असं डिझाईन तयार झालेली आहे. तर आता हे बघा, हे दोन्ही पीस मी इथे घेतलेले आहेत. पहिला जो आपला समोरचा पीस आहे त्याच मापावर मागचा व्यवस्थित कटिंग करून घेतलेला आहे, जे काही एक्स्ट्रा वगैरे होतं ते. तर आता हे दोन पीस मी इथे घेतलेले आहेत. त्यानंतर याला लावण्यासाठी आपल्याला पट्टे लागणार आहेत. तर आता यातलं तर काठ आपल्याकडे उरलेला नाही आहे, तर ह्याला मिळता जुळता होणारा असा माझ्याकडे जो काठ होता तो मी असे पट्टे तयार करून घेतलेले आहेत आणि दोन्ही साईडने असं पॅक करून घेतलेलं आहे. आणि बेल्ट मी थोडेसे मोठे लावणार आहे, कारण मला काखेला लावण्यासाठी पर्स हवी आहे. जर तुम्हाला हातात वापरायची असेल, हातात पकडायची असेल तर थोडेसे छोटे बेल्ट लावा तुम्ही. मी हे थोडेसे मोठे लावलेले आहेत जेणेकरून काखेला पर्स लावता येईल याप्रमाणे. तरी बघा, इथे मी दोन्ही पीसवर खुणा करून घेतलेले आहेत पट्टे लावण्यासाठी आणि आता ते मी पटापट शिलाई मारून जोडून घेणार आहे. तर अगोदर मी बॉक्स शिलाई मारून घेणार आहे. तर हे बघा, अशी पूर्ण बॉक्स मारून घेणार आहे. त्यानंतर त्या बॉक्समध्येच मागे पुढे करून अशा पटापट पट्टे जोडून घेणार आहे. इथे आपल्याला भरपूर शिलाई मागे पुढे मागे पुढे करून मारायचे आहे, कारण पट्टे आपले व्यवस्थित टिकायला हवेत यासाठी. तर आता बॅक साईडलाही त्याचप्रमाणे मी लावून घेत आहे बेल्ट. मागे पुढे मागे पुढे करून आपल्याला खूप शिलाई मारून घ्यायच्या आहेत. तर आता आपले ऑलमोस्ट होत आलेलं आहे पट्टे लावून.
तर हे बघा, या प्रकारची जर तुम्ही पर्स शिवली तर कॉलेजच्या मुलीसुद्धा वापरू शकतात. अगदी नोटबुक्स वगैरे याच्यामध्ये सहज राहतात आणि दिसायलाही खूप छान दिसतात. नाहीतरी आपण हे तुकडे आता टाकूनच देणार होतो, तर त्याचा इतका सुंदर उपयोग झालेला आहे. तुम्ही तयार झाल्यानंतर बघू शकता, खूप छान असा लुक आलेला आहे पर्सला. आणि आपण एका दिवसाच्या प्रवासासाठी वगैरे जात असू तर एका माणसाचं सामान सहज त्याच्यामध्ये राहू शकतं. एक ड्रेस आणि इतर जे काही सामान असेल ते एका दिवसाचं सहज राहील. एवढ्या आकाराची पर्स आपली झालेली आहे. तर इथे आपण वरच्या साईडलाही पट्ट्या मारून घेत आहोत. आपल्याला वरती चेन बसवायची आहे. इथे आपण या पर्सला 2 चेन बसवलेल्या आहेत. हे बघा, आता चेन बसवून घेत आहे मी. आधी पट्ट्या मारून घेतल्या दोन्ही पीसला, आता चेन बसवून घेत आहे. त्यामुळे दोन्ही पीस एकमेकांना जोडले जातील. हे बघा, इथे बसवून झालेले आहे. आता या दुसऱ्या साईडनी, चेनच्या दुसऱ्या साईडनी दुसरा पीस जोडून घेत आहे. मागच्या साईडचा पीस जो आहे तो जोडून घेत आहे. तर आपली आता इथे चेन बसवून झालेली आहे. तर आता आपण काय करणार आहोत, हे पट्टे वगैरे आत टाकायचे आहेत. हे बघा, आधी चेन दाखवते तुम्हाला, खूप छान अशी फिनिशिंगने बसलेली आहे. आता हे उलटं करून घ्यायचं आहे, पट्टे वगैरे आतमध्ये टाकायचे आहेत आणि खालच्या साईडने दोन्ही पीस जोडून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे जोडून झालेलं आहे. तर लगेच मी डबल शिलाईही मारून घेत आहे. हे बघा, याप्रमाणे. आता काय करणार आहे, इथे 2 इंच आणि इकडून 2 इंच, हे बघा असा बॉक्स तयार केलेला आहे आणि तो कट करून घेणार आहे. त्याचप्रमाणे ह्या साईडनेही आपल्याला करायचं आहे, इकडून 2 इंच आणि इकडून 2 इंच, म्हणजे 2 बाय 2 असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर साईड आपण जोडून घेणार आहोत, दोन्ही साईड जोडून घेणार आहोत. ते बघा, इथे एक झालेली आहे जोडून, तर लगेच डबल शिलाई मारून घ्यायची आहे. यामुळे आपली जी पर्स आहे मजबूत होईल. तर ह्या साईडनेही मी डबल शिलाई मारून घेत आहे.
तर इथं बघा आपलं ऑलमोस्ट पर्स होत आलेली आहे. आता इथे बघा मी पट्ट्या मारून घेणार आहे, तुम्ही नाही मारल्या तरी चालतील, पण एक पट्टी घ्यायची, दोन्ही साईडनी फोल्ड करायची, वरच्या साईडनीही फोल्ड करायचं आहे आपल्याला. हे बघा इथे. त्यानंतर ती शिलाई मधोमध ठेवायची, साईडची जी शिलाई आहे ती, आणि याप्रमाणे आपल्याला पट्टी मारून घ्यायची आहे, ज्यामुळे आपले जे सुतं वगैरे पर्सची अजिबात कुठूनही बाहेर येणार नाहीत आणि दिसायलाही खूप छान दिसतं, फिनिशिंग खूप छान येते. त्यासाठी मी या पट्ट्या मारून घेत आहे. या साईडने मारून झालेली आहे. आता दुसऱ्या साईडनेही मारून घेत आहे, त्याचप्रमाणे मारायची आहे. बघा दोन साईड पट्टी घ्यायची, दोन्ही साईडने फोल्ड करायची आणि हा सेंटर असा ठेवायचा आहे शिलाईचा. हे बघा दोन्ही साईडने फोल्ड करायची आहे पट्टी आणि शिलाई मारून घ्यायची वरून. यामुळे आपली फिनिशिंग पर्सची खूप छान दिसणार आहे, कुठूनही दोरे वगैरे बाहेर येणार नाहीत, सुतं वगैरेही बाहेर येणार नाहीत, त्याच्यामुळे टिकायलाही छान टिकेल. तर वरच्या साईडला फोल्ड करून घेत आहे मी पट्टी. तिथे चैन आहे त्यामुळे थोडं सावकाश घ्यावं लागेल. तर इथे आपली झालेली आहे. याचप्रमाणे मी आता खालच्या साईडने ही पट्टी मारून घेणार आहे. हे बघा या साईडने ही पट्टी मारून घ्यायची आहे. तर हे बघा आता ही पट्टीसुद्धा आपली मारून झालेली आहे. त्यानंतर आपण काय करणार आहे, जिथे आपण कट केले ओपन आहे ते पॅक करून घ्यायचं आहे.